श्री स्वामी समर्थांनी लिहिलेली भविष्यवाणी आता साक्षात खरी ठरत आहे आणि ते कशी हेच आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजेच नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि या व्हिडिओला आत्ताच एक लाईकसुद्धा करा. चला तर बघूयात. तर मित्रांनो, स्वामी समर्थ हे एक अवतारिक पुरुष होते हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. स्वामी आपल्या शिष्यांना नेहमी शिकवायचे की जीवनात एकांत, स्वातंत्र्यता आणि संतोष याची महत्त्वाची मान्यता असते. स्वामी आपल्या शिष्यांना जीवनाच्या त्रासातून मोक्षासाठी उपदेश द्यायचे. स्वामी म्हणायचे, जीवनात जेवढा संतोष असला मनुष्य तेवढा सुखाने जीवन जगतो आणि आपलं स्वातंत्र्य हे प्रत्येकाला महत्त्वाचं असतं. त्यांच्या उपदेशांमुळे त्यांच्या शिष्यांना स्पष्ट झाले की जीवनात संतोष आणि आनंद कसे मिळवायचे आणि त्यांच्या अनुभवांनी त्यांच्या शिष्यांना दाखवलं की जीवनाच्या या सगळ्या त्रासातून मोक्ष कसा मिळवायचा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांना श्री गुरु दत्तांचा अवतार मानले जात होते आणि असे म्हणतात की स्वामींचे पंचमहाभूतांवर म्हणजेच पृथ्वी, अग्नी, वायू, पाणी व आकाश या सगळ्यांवर कंट्रोल होते. स्वामींनी जातपात, धर्म सर्वांच्या पलीकडे जाऊन समाज कल्याणाचे काम केले. त्यांच्या मुखी नेहमी गीतेतील श्लोक, वेद आणि मंत्र असत. स्वामी सांगायचे, समाज कल्याणाचे आणि सामाजिक भेद दूर करण्याचे विचार हे फक्त मनातच नव्हे तर प्रत्यक्षात कृतीत आणले पाहिजे. आजही स्वामी आपल्या भक्तांना प्रत्यक्षात दर्शन देतात. जे लोक स्वामींचे साधे नामस्मरण करतात, रोज प्रामाणिकपणे आपले कष्ट करतात, अशा लोकांवर स्वामी लगेच प्रसन्न होतात आणि त्यांना प्रत्यक्ष दर्शन सुद्धा देतात. जे लोक भयंकर स्वार्थी असतात, फक्त स्वतःच्याच फायद्याचा विचार करतात, इतरांना सतत अपमानित करतात, अशा लोकांना स्वामी कधीच साथ देत नाहीत. स्वामींनी लिहिलेली एक भविष्यवाणी आज साक्षात खरी ठरत आहे आणि ती भविष्यवाणी काय आहे हे आपण आता बघणार आहोत. स्वामींनी लिहिले होते की भविष्यात पृथ्वीवर एक मोठा विषाणू पसरेल, त्यामुळे अनेक जीव जातील, पृथ्वीवर प्रचंड प्रदूषण पसरेल आणि या कारणे अनेक दशके मानव जीवन त्रासावेल.
मानवाची येणारी पिढी ही रोगी, कमजोर आणि निकष्ट असेल. पृथ्वीवरचे सर्व व्यवहार विस्कळीत होतील. पृथ्वीवरील सज्जन लोक कमी होतील. लोकांतील माणुसकी ही कुठे कुठेच बघायला मिळेल. जंगले नष्ट होतील. त्यासोबतच त्यातील अनेक वनस्पतीसुद्धा नष्ट होतील आणि मग नवीन जातीवर्णी वनस्पती पुन्हा परत येतील. राज्यपद्धती नष्ट होईल. प्रजातंत्र राज्यपद्धती पुन्हा येईल. श्री स्वामी समर्थ महाराजांनी लिहिलेली ही भविष्यवाणी आजच्या काळात अगदी खरी ठरत आहे. म्हणजेच स्वामींना तेव्हाच कळत होते पुढे काय होणार आहे. त्यामुळे स्वामींचे सतत नामस्मरण, जप, मंत्र आणि स्वामींची पूजा नेहमी मनातून करा. त्यामुळे स्वामी आपल्यावर नक्की प्रसन्न होतील. स्वामींचे लक्ष नेहमी आपल्यावर राहील. आणि जर तुम्हालाही वाटत असेल की स्वामींची ही भविष्यवाणी आज खरी ठरत आहे तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.